तुम्हाला माहिती आहे, मुंबईला अजमल कसाब नावाच्या अतिरेक्यांनी हल्ला केला होता. अजमल कसाब नावाच्या मुंबईमध्ये हल्ला केला होता सव्वीस नोव्हेंबरला, माहिती का सगळ्यांना? त्यांनी अमानुषपणे गोळीबार केला, बॉम्बस्फोट केले. ते पाच सहा अतिरेक्यांनी पूर्ण व्ही टी स्टेशनपासून तर सगळ्या आजूबाजूचा कुलाब्याचा परिसर अमानुषपणे गोळीबार केला होता. त्याला फाशी देण्याचं काम उज्ज्वल निकम साहेबांनी केलं, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांनी. बघा, आपण वेगळे झालो वेगळे झालो त्याचा परिणाम काय होतो मी सांगतो. अजमल कसाबला फाशी देण्याचे काम कुणी केलं? ॲडव्होकेट आपले सिनियर काउन्सिल आहेत उज्ज्वल निकम साहेब, त्यांनी फाशी देण्याचं काम केलं. ते लोकसभेला उभे राहिले. लोकसभेला एका लोकसभेमध्ये सहा विधानसभेचे आमदार असतात. सहा सहा विधानसभेच्या आमदारांमध्ये मुंबईमध्ये उभे राहिले. मुंबईमध्ये त्या पाच विधानसभेमध्ये ते साठ सत्तर हजारांनी पुढे होते. एक मतदारसंघामध्ये ते साठ सत्तर हजाराचं लीड मागं त्यांना टाकून ते हरले, विरोधी उमेदवार निवडून आला. म्हणजे ज्यांनी मुंबईवर हल्ला केला, ज्यांनी मुंबईवर अमानुषपणे त्या ठिकाणी अमानुषपणे लोकांना मारलं, त्याला सजा देण्यासाठी ज्या व्यक्तींनी पुढाकार घेतला त्याला लोकांनी पाडलं. त्याच्या मागचं कारण काय आहे की आपण सगळे एकत्र नसतो नव्हतो. आज आपल्याला गरज आहे काळाची, आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे. इथून पुढल्या काळामध्ये जर आपल्याला असं वाटतं की हे हिंदू राष्ट्र एकत्र राहावं, त्याच्याकरता आपल्या सगळ्यांना एक येणं गरजेचं आहे. तुमच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी झालोय. मंदिरासाठी जागा हवी होती आपल्याला, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न मी केलेत आणि करणार पण आहे.
त्यांना सांगितलं ना दादा तुम्ही दुसऱ्याकडे.
मंदिर दुसरीकडे बांधून पण देणार तुम्हाला, मी सगळा त्या ठिकाणी उभं, मी स्वतः उभं राहून करून देणार, हा पण विश्वास तुम्हाला देतो. आपण सगळे एक राहिलो, हिंदू धर्मातले सगळे लोक एक राहिलो तर आपली ताकद वाढणार आहे. आपण सगळे हिंदू धर्मातले एक राहिलो तर आपल्याला सगळं काही करता येणार आहे. आपल्याला या वीस तारखेला परत एकदा, माझं चिन्ह काय आहे, किती नंबरला आहे?
राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम.